wada आणि vikramgad तालुक्याच्या कुणबी समाजाच्या वतीनं आज ह्या ठिकाणी एक अतिशय किचकट, अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अवघड अशा विषयावर आपण विचारमंथन करायला तब्बल तीन तास या ठिकाणी एकत्र बसलेलो आहोत. ज्या महान विभूतींचे ह्या ठिकाणी प्रतिमा लावलेल्या आहेत त्यांना मी अभिवादन करतो. त्याचबरोबर या संबंध विचारमंथनामध्ये अतिशय विचारवंत लोक आलेले आहेत, सर्व क्षेत्रात, राजकीय क्षेत्रातले आहेत, सामाजिक क्षेत्रातले आहेत, शैक्षणिक क्षेत्रातले आहेत, कृषी क्षेत्रातले आहेत. म्हणजे परिपूर्ण कुणबी समाज जो म्हणतो आपण तो इथे बसलेला आहे. वारकरी संप्रदायातले लोक देखील आहेत. मी मगाचपासून अतिशय शांतपणे इथे चाललेलं जे सगळं विचारमंथन आहे ते मी ऐकलं. कारण म्हणजे ह्या संबंध विषयावर अधिकारवाणीनं काही बोलता येईल इतकं माझं नॉलेज नाही, हे मी नम्रपणे ह्या ठिकाणी सांगतो. माझ्या राजकीय आणि सामाजिक आयुष्यामध्ये मी हजारो अंत्ययात्रा पाहिल्या, हजारो लग्न सोहळे बघितले, पण त्यातून काही निश्चितपणानं असं वाटायचं की काहीतरी व्हायला पाहिजे, काहीतरी बदल व्हायला पाहिजे, काहीतरी नवीन विचार व्हायला पाहिजे. मी खरं म्हणजे ह्या सभागृहाची क्षमा मागेन का कुणबी सेनेचा जन्म झालेला आता पंचवीस वर्ष पूर्ण होतील. मला वाटतं ह्या ऑक्टोबरमध्ये आपण पंचवीस वर्षात पदार्पण पूर्ण करून पंचवीस वर्ष पूर्ण करून सव्वीसाव्या वर्षात चाललोय. जमीन, पाणी, रोजगार आणि विकासाच्या प्रश्नावर दमदार लढाई महाराष्ट्रभर केली हे खरं आहे. आउटपुट किती मिळालं, लाभ किती मिळाला ते मला माहिती नाही, पण कुणबी हा शब्द पटलावर आणू शकलो आपण. या समाजाला खूप प्राचीन असा संदर्भ आहे आणि हा समाज खूप प्राचीन आहे. त्यामुळं आपल्या रूढी परंपरा यांच्याबद्दल घाई गर्दीने काही बोलणं हे मला शक्य होणार नाही. मी सगळ्या विषयांना हात घातला, परंतु ह्या किचकट आणि कठीण विषयाला कधीच हात घातला नाही. कारण आमचा समाज हा श्रद्धेवर जगतो. कोणी अंधश्रद्धे असतील, कोणी श्रद्धेवर असतील, किंवा आम्हाला महान परंपरा आहे. संत तुकाराम आणि शिवाजी महाराजांचे आपण वंशज म्हणून म्हणवतो. आता थोडं स्वाभाविकपणे आहे की या इतक्या प्राचीन समाजाच्या प्रथा, इतक्या प्राचीन समाजाच्या रूढी एकाएकी लगेच बदलणं शक्य होणार नाही. परंतु ज्या कालबाह्य आहेत, ज्या महागड्या आहेत, ज्या आपल्या समाजाला निश्चितपणानं भेडसावतात किंवा समाजाला उद्ध्वस्त करायला निघालेल्या आहेत, त्या बदलल्या पाहिजेत. हजारो किलोमीटरचा प्रवास मी केला, हजारो किलोमीटरचा प्रवास केला. आज जाताना प्रवासामध्ये रडायला येतं की आमच्या ज्या सोन्यासारख्या जमिनी होत्या, आमचं जमिनीशी नातं आहे, जमीन आमची आई आहे, त्याच्यावर एवढा आघात झाला. या महागड्या रूढी परंपरांमुळे त्याच्यावर एक प्रकारचा आघात झाला. आणि ऐंशी टक्के लग्न आमची गेल्या वीस पंचवीस वर्षातली केवळ जमीन विकून झाली. आम्ही हा बेगडी रुबाब कोणाला दाखवायला निघालो, हा बेगडी रुबाब आहे. खरं म्हणजे त्याच वेळेला ह्या विषयांचा कुठेतरी पुनर्विचार होण्याची आवश्यकता होती, परंतु डेअरिंग कोणी करायची असते त्याचाही विचार असतो. अत्यंत महत्त्वपूर्ण विचार मंथन ह्या ठिकाणी झाला. खरं म्हणजे कुणबी समाज ही विचारवंतांची खाण आहे. सगळ्या विषयामध्ये आमचे विचारवंत बसलेले आहेत, म्हणून सगळ्या राजकीय पक्षांना आमचं महत्त्व वाटतं. एखाद्या पक्षाचे तीन तुकडे झाले तरी त्यांनी आमचा आमचं करून घ्यायचा, पक्ष बांधून घ्यायचा, त्यांचं घर बांधून घ्यायचा. पक्ष पण चिकार झाले, नेते पण चिकार झाले. प्रत्येकाच्या घरात शिवाजी जन्माला आलेला आहे, कोणी कोणाचं ऐकायला तयार नाही. मला ही चिंता वाटते की ह्या ठिकाणी जे मुद्दे आलेले आहेत ते मुद्दे इतके महत्त्वपूर्ण आहेत की त्याच्यातला कुठला मुद्दा फोडावा. मी कुठल्याच मुद्द्यावर नाही बोलणार, ते सरसकट कसं स्वीकारता येईल याच्यावर आपण विचार केला पाहिजे आणि मग ते इम्प्लिमेंटेशन कसं करायचं, ते लोकांपर्यंत कसं न्यायचं, याचा आपल्याला आठवले साहेब आपल्याला विचार करावा लागेल. कुणबी सेना एका दिवसात जन्माला आली नाही. ती जन्माला आणण्यासाठी आपण हजारो गावं फिरलो, लोकांचं प्रबोधन केलं. कुठेतरी आम्ही म्हटलं की आम्ही एका झेंड्याखाली येऊ ना, एका विचाराखाली येऊ, राजकारणात कुठेही राहा, पण किमान समान कार्यक्रम असा असला पाहिजे आमचा की त्या विचारावर आम्ही एकत्र आलंच पाहिजे, आलंच पाहिजे. नो कॉम्प्रोमाइज, त्याच्यात काहीच हे नाही. मला सगळ्यात भीती ही वाटते तर तो आमचा ॲसेट आहे, ज्याच्याशी आमचं निगडीत नातं आहे, ती शेती आमच्याबरोबर राहील का नाही मला ही चिंता वाटायला लागलेली आहे. डॉक्टर साहेब, मला प्रगतीची चिंता वाटायला लागली. हे एवढे मोठे मोठे रोड बनून चालले, विमानतळ बनले, चौथ्या मुंबईची पण ह्या ठिकाणी चर्चा सुरू आहे, विमानतळांची चर्चा सुरू आहे आणि इतकं उत्खनन चाललंय की आम्ही समुद्र देखील बुडवायला निघालेलो आहोत. समुद्रावर आधारित असलेला माणूस म्हणजे आमच्याकडे डोंगर दऱ्या राहतील का नाही ही मला चिंता वाटायला लागलेली आहे. आणि ह्या समाजाला एक प्रकारे दहशतीखाली ठेवलं जात आहे. पूर्वी आम्ही भात पिकवायचो सोन्यासारखा स्वस्तिकोलन भाताचा आम्ही आज या ठिकाणी गोडवे गातो, परंतु सरकार आमच्याकडून लेव्हीच्या रूपाने जबरदस्तीने घेऊन जात होतं, पोलीस लावून ते भात नेलं जात होतं, तिथून आम्हाला कर्जबाजारी बनवलं. जमीन पाणी रोजगाराच्या विषयाच्या संबंधामध्ये एकीकडे शहरं वाढत गेली, मुंबईसारखी शहरं वाढली, ठाण्यासारखी शहरं वाढली, लगतची शहरं वाढली, आमच्याकडचं सगळं पाणी, आमच्याकडची सगळी जलसंपत्ती, आमच्याकडची सगळी नैसर्गिक संपत्ती आमच्याकडून हिरावून घेऊन गेले. आणि आज ही तेच का होतं, आम्हाला पाण्यावाचून मारायला लावलेलं, आम्हाला सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी आमच्याकडून घेऊन चालले. धान्य आमच्याकडून नेता तुम्ही, पाणी आमच्याकडून नेता, दगडी आमच्याकडून नेता, विटा आमच्याकडून नेता, आम्हाला ठेवता कुठे नाही. हा विषय नसेल कदाचित असेल, परंतु हे विषय विचार करण्याला लावण्यासारखे विषय आहेत. आज आमची पिढी एवढी शिकली, कोणी अमेरिकेत चाललाय, कोणी इंग्लंडमध्ये चाललाय, ठीक आहे, शिकू द्या, परंतु जे आज अर्धशिक्षित आमच्याकडे बसलेले आहेत ते केवळ शेतीवर अवलंबून आहेत, त्यांना भवितव्य काय उद्या?
खरी ओस पडली. महात्मा गांधी काय सांगितलं होतं आम्हाला की खेड्यांचा विकास झाला पाहिजे. खेड्यामध्ये कोण राहतो? खेड्यामध्ये सगळा कष्टकरी वर्ग राहतो. म्हणून मी कुणबी या शब्दाची व्यापक व्याख्या करून टाकली. बाकीच्यांनाही निरोप दिला की आम्ही एकटे नाही भांडत, आम्ही तुमच्यासाठी भांडतो, या जमिनीसाठी भांडतो आम्ही, आणि याचं जतन आपल्याला करावं लागणार. पण ज्यावेळेला दुसऱ्याला मार्गदर्शन करतो त्यावेळेला चार बोटं आपल्याकडे असतात. आपल्याला आत्मपरीक्षण आणि आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे असं मला वाटतं आणि ते बरोबर झाल्या पद्धतीनं आज आपण ह्या ठिकाणी बसलेलो आहोत. कुठेतरी राजकारण शिकून दिलं पाहिजे बाजूला. ज्यावेळेला निवडणूक येतात त्यावेळेला करता येईल ना ते काय करायचं, ठेवलंय तरी काय तुमच्याकडे आलं काय तुमच्याकडे ठेवलं? तुमच्या पोलीस पाटील गेल्या, तुमच्या सरपंच गेल्या, तुमच्या आमदारक्या गेल्या, तुमच्या खासदारक्या गेल्या. ज्या कोकणामध्ये आम्ही सत्तर ऐंशी टक्के आहोत त्या ठिकाणी आज आमच्या अस्तित्वाचे प्रश्न निर्माण झाले आणि त्या अस्तित्वाचे प्रश्न निर्माण झाल्यानंतर आम्ही मोठमोठे लग्न सोहळे करून, मोठमोठे सोहळे करून आम्ही आज वेगळे आमचा रुबाब दाखवला. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि ते थांबवण्याची प्रक्रिया आपण सुरू केली. आज दोन तुमचे मेळावे झाले, तुमचे नाही म्हणत मी, आमचे मेळावे झाले. आपण प्रत्येक तालुक्यात जाऊन मेळावा केला. अख्ख्या महाराष्ट्राला लगेच हात नाही घालता येणार, कारण प्रत्येक तालुक्याच्या रूढी परंपरा अलग अलग आहेत. पालघरमध्ये गेलो तर अलग, तिकडे विक्रमगड आलो तर आणखी अलग, तिकडे वाड्यामध्ये गेलो तर आणखी वेगळं, शहापूरला गेलो तर वेगळं, मुरबाडला गेलो तर वेगळं. पण याच्यामध्ये एक वाक्यता आणता येऊ शकेल, कारण एवढे सुशिक्षित आता आम्ही निश्चितपणानं झालेलो आहोत, इतके समंजस आम्ही निश्चितपणानं आहोत. पण हे सगळं करण्यासाठी म्हणून एक काम करावं लागेल आम्हाला. प्रत्येक तालुक्यामध्ये आपण कमिटी निर्माण करू. शक्यतो राजकीय लोकांना त्यांना दूर ठेवू द्या, त्यांना त्यांचं काम करू द्या. राजकीय क्षेत्रात पण आमची माणसं असली पाहिजे, त्यांच्यात तो करण्यात होणार नाही. पण आम्ही ज्या पार्टीमध्ये काम करतो त्या पार्टीमध्ये आम्ही निर्णय प्रक्रियेमध्ये आहोत का, आम्हाला तिथे किती विचारला जातं याचं आत्मचिंतन आपल्याला करावं लागेल. म्हणून मी असं म्हणेन की ह्या रूढी परंपरांच्या संबंधामध्ये आज ज्या काही मौलिक सूचना ह्या ठिकाणी आलेल्या आहेत त्या मौलिक सूचना घेऊन आपण बरोबर चाललेलो आहोत. आणि त्या गाव खेड्यापर्यंत कशा नेता येतील आपल्याला, नाही तर उद्या कोणी सांगतील त्या सगळे कोण आणखी आलं आम्हाला शिकवायला. कसं असतं सार्वजनिक काम करणं, सामाजिक काम करणं ही एवढी सोपी गोष्ट नाही. फार निंदा झाली की भयंकर होते, दुसरी बाजू बघितलीच जात नाही कधी, कारण इथं प्रत्येकजण हातात तलवार घेऊनच आहे. म्हणून मला असं वाटतं खूप विचार करून याच्यावर जाऊ आपण. आपण तालुक्याच्या समित्या निर्माण करू, तालुक्याच्या समित्यांनी गावाच्या समित्या तयार कराव्यात आणि याचं इम्प्लिमेंटेशन व्यवस्थित कसं होईल, तरुण तरुणींचे मेळावे कसे करता येतील आपल्याला. आता इथं अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. मी जबाबदारीने बोलतो, मला पाच वर्षाची पुढे आमची भीती वाटून राहिलेली आहे की ही खरोखर जमीन आमच्याबरोबर राहणार आहे का इथं सगळे परप्रांतीय येऊन बसणार आहे. फार मोठं संकट आहे आणि या संकटाचा सामना करायचा असेल तर आपल्याला एक प्रकारची एक प्रगल्भ पिढी निश्चितपणाने निर्माण करावी लागेल. आणि म्हणून कालबाह्य रूढी परंपरा आहे त्यांचा पुनर्विचार करणं अत्यंत आवश्यक ठरेल. परंतु काही जुन्या आमच्या गोष्टी आहेत. आमची गाणी आहेत ना लग्नाची, अहो हद्दपार झाली हो लग्नात, म्हणजे गाणी हद्दपार झाली आमची. आमच्या प्रत्येक गाण्याला संदर्भ आहे.
काढा शोधून जुन्या माणसाला बसवा, बायांना बसवा. ते तेला तेला पाडताना जे गाणं आहे ते पण आता नवीन कुठलं कुठे बोलतोय मला काही माहिती नाही, पण त्या प्रत्येक गाण्याला एक अर्थ आहे, संदर्भ आहे. ते संदर्भ ऐतिहासिक आहे, ते आपल्याला कसे बदलता येतील, ते जतन म्हणून आम्हाला जमा जमा करून ठेवता आले पाहिजे. मी परवा आदिवासी समाजाच्या एका कार्यक्रमामध्ये गेलो होतो. तारप्याचा त्यांनी त्या ठिकाणी तारप्याचा सन्मान म्हणून त्यांनी एक स्टॅच्यू उभा केला. सबंध आदिवासी समाज जमला होता. त्यांनी नंतर जतन करायला लावलेलं आहे आणि आम्ही आमचं जे आहे ते आपण सोडून द्यायला लावलेलं आहे. याचा अर्थ कुठल्याही रूढी ज्या आहेत, ज्या कालबाह्य आहेत, ज्या आम्हाला त्रासदायक आहेत, त्यांचा त्याग आम्हाला करावाच लागेल. पण एकाएकी त्या विषयावर बोलणं पण आपल्याला कठीण होईल. पुढे काय करू आपण, या दोन महिन्याच्या आत सगळ्या तालुक्याचे मेळावे आपण पूर्ण करू. त्या तालुक्याच्या समित्या ज्या तयार होतील त्यांचा एक मेळावा करू. आपण एक विचारमंथन धरू पालघर आणि ठाणे जिल्ह्यात, कारण मुंबईच्या लगत आपण आहोत. जे मुंबईच्या लगत आपण जवळ ठरवतो ना ते अख्खं महाराष्ट्रभर इम्प्लिकेशन होऊ शकतं, कारण हा समाज विराट संख्येने आहे. म्हणजे महाराष्ट्रात आता मी त्याचं मी हा ह्या ठिकाणी मी स्वागत करतो तर जात निहाय जनगणना आलेली आहे, त्याच्यामध्ये आम्हाला मनापासून काम करण्याची जबाबदारी आमच्यावर आहे. केवळ सरकारी यंत्रणेवर जर आम्ही सोडणार असू तर त्याची काही निष्पन्न होईल असं मला स्वतःला वाटत नाही. आणि म्हणून आजच्या ह्या सभेचं मी स्वागत करतो. सभा नव्हे, ही बैठक आहे. बैठक नव्हे, हे आत्मचिंतन आहे. आणि ह्या आत्मचिंतनाच्या दृष्टिकोनातून जी माणसं पाहिजे होती ती बरोबर ह्या ठिकाणी आलेले आहेत. दर्गा जमवता येतात का? दर्गा जमवता येतात. आजकाल तर वेगळी पद्धत आलेली आहे. ट्रक पाठवा, माणसं पाठवा, हल्ली पैसे देऊन माणसं जमा केली जातात, आपल्याला पैसे टाकायला लागत नाही. एवढे मोठे आपण विराट मेळावे केले, विराट विराट मेळावे केले, भल्या भल्या राजकीय पक्षाने जमलं नाही ते आपण करून दाखवलं, पण बिना पैशाने करून दाखवलं. आणि म्हणून ह्या समाजावर एक जबाबदारी आहे. तर आमच्यावर जबाबदारी अशी की ज्यावेळेला मोठ्या संख्येनं समाज एखादी गोष्ट जबाबदारी करतो ना, तर त्यावेळेला त्यांचा फॉलोअप हा खालच्या समाजाला निश्चितपणानं करावा लागतो. नाही तर अनेक लोक टपलेले आहेत, आगरी विरुद्ध कुणबी, आगरी विरुद्ध आदिवासी, कुणबी विरुद्ध आदिवासी, हे टाळावंच लागेल आपल्याला. हे जाणून बुजून केलं जातं. आपल्याला बाहेर फेकण्याच्या दृष्टीने सगळ्या आयडिया बरोबर केल्या जातात आणि आपण त्याला कुठेतरी बळी पडतो. निश्चितपणानं आजच्या ह्या चांगल्या विचार मंथनानंतर आपण महाराष्ट्रामध्ये नवं चैतन्य निर्माण करू आपल्या समाजामध्ये, याच्याबद्दल माझ्या मनात जरा शंका नाही. आणि अशा पद्धतीच्या सुंदर कार्यक्रमाचं संयोजन केलं आणि ह्या कार्यक्रमामध्ये आपण आम्हाला बोलवलं तर मी मनापासून धन्यवाद देतो.